अ, सर्वांना जे आदिवासी, तर आज आम्ही आलेलो आहोत जळगाव या ठिकाणी. आज कलेक्टर साहेबांना आम्ही आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी मी दीपक विठ्ठल बर्डे, शबरीमाता अध्यक्ष, आज आमचे सर्व अधिकारी पदाधिकारी ह्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याचं कारण एक असं की आज भारत स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले, पण अजूनही आदिवासी बांधवांना स्वतःच्या हक्काचं घर, हक्काची जागा व अजूनही त्यांना राशन कार्डसाठी, याच्यासाठी, जातीचे प्रमाणपत्रासाठी खूप काही भांडावं लागतं आहे. म्हणून आम्ही आता मागच्या हप्त्यामध्ये मी उद्धव बा बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या पक्षामध्ये सहलग्न झालेली आज ही शबरीमाता संघटना आज त्यांच्या नेतृत्वाखाली आज पहिलीच वेळेस या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये आज मी निवेदन देण्यासाठी याच्यासाठी आलो की आज महाराष्ट्राभर आज आमचे आदिवासी बांधव पंच्याहत्तर वर्षापासून लढतायत की आम्हाला स्वतःचं हक्काचं घर भेटलं पाहिजे, हक्काच्या जागा नावावर झाल्या पाहिजे. आज त्यांना त्या ठिकाणी रोजगार नसल्यामुळं आज जळगाव जिल्ह्याचे सर्व ह्या ठिकाणचे जे आदिवासी बांधव आहेत ऊस तोडण्यासाठी खूप लांब लांब जातात, तर यांना कागदपत्राची कुठली प्रोसिजर होत नसल्यामुळं आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्ही आता निवेदन दिलं, तर साहेबांनी सांगितलं की तुमचं निवेदन आमच्याकडे आल्यानंतर आम्ही लगेच कारवाई पुढं लगेच करणार आहोत. म्हणून आम्ही साहेबांचा धन्यवाद करतो की त्यांना आम्ही मागच्या वेळेस निवेदन दिलं होतं, तर तेही काम मार्गी लागलं. ते आता आम्ही त्यांचे खरंच आभार करावं तितके कमी आहेत. म्हणून आम्हाला वाटतं की पुढचेही कामं व्यवस्थित होते. जय आदिवासी, जय एकलव्य, जय महाराष्ट्र.